आज महाशिवरात्रीचा उत्साह बघायला मिळतोय. Nashik मध्ये सुद्धा महाशिवरात्रीच्या निमित्त Trimbakeshwar मंदिरात खास सजावट करण्यात आलेली आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या Trimbakeshwar मंदिरात खास लेझर लाईट्स लावण्यात आलेले आहेत. या नयनरम्य अशा लेझर लाईट्समुळे मंदिर परिसर उजळून निघालेला आहे. दरम्यान यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर भाविकांना मंदिरात येण्यास मनाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे मोजक्या पुजाऱ्यांच्या उपस्थितीत महाशिवरात्रीचा सोहळा पार पडतोय. लेझर शोमुळे Trimbakeshwar मंदिर उजळून निघालेलं आहे. मात्र कोरोना काळात भक्तांना मंदिरात प्रवेश नसणार आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या पुण्यातील भीमाशंकर इथली यात्रा रद्द करण्यात आलेली आहे. मात्र यात्रा जरी रद्द असली तरी मंदिरातील सर्व धार्मिक कार्यक्रम विधिवत पार पडले. रात्री ठीक 12 वाजता पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी सपत्नीक पूजा आणि महाभिषेक केला. दरम्यान दरवर्षी शासकीय पूजेनंतर खऱ्या अर्थानं महाशिवरात्रीची यात्रा सुरू होत असते. मात्र यावर्षी शासकीय पूजेनंतर मंदिर बंद करण्यात आलं. महाशिवरात्रीच्या पवित्र मानल्या जाणाऱ्या पहाटेच्या दर्शनाला मध्यरात्री 12 वाजल्यापासून रांगा लागत असतात. मात्र यावर्षी दर्शन रांगेत शुकशुकाट होता. त्यामुळे भक्तांविनाच यंदा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात येतोय. भक्तांविना मंदिरं सुनी असल्याचंच दृश्य राज्यामध्ये बघायला मिळतंय, देशामध्ये बघायला मिळतंय आणि राज्यातल्या मंदिरांमध्ये देखील हेच चित्र आहे सध्याचं. भीमाशंकरची यात्रा यंदा रद्द करण्यात आलेली आहे. याच संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. रायचंद शिंदे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. रायचंद, देशभरात महाशिवरात्रीचा उत्साह आहे, राज्यात देखील हा उत्साह दिसतोय, पण मंदिरं भाविकांविना सुनी वाटतायत. त्यात भीमाशंकरची यात्रा रद्द करण्यात आलेली आहे, कोरोनाची पार्श्वभूमी आहे, काय सांगताय?
नक्कीच आपण पाहतोय कोरोनाची पार्श्वभूमी आहे आणि पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 12 ज्योतिर्लिंगातलं सगळ्यात महत्त्वाचं जे स्थान आहे, ज्याला आपण तीर्थाटन म्हणू शकतो, एकीकडं धार्मिकता आहे आणि दुसरीकडं पर्यटन क्षेत्र अशी ही ओळख असलेलं 12 ज्योतिर्लिंगातलं एक महत्त्वाचं स्थान आहे. पण मागच्या 2 दिवसापासून जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी यात्राबंदीचे आदेश घातले आणि रात्री 12च्या दरम्यान ही देवाची जी महापूजा असते ती त्यांच्याच हस्ते पार पडली. भीमाशंकरला जाणारे जे 2 रस्ते आहेत त्यातला प्रमुख म्हणजे मंचर भीमाशंकर आणि राजगुरुनगर भीमाशंकर, या दोन्ही रस्त्यावरती दोन्ही ठिकाणच्या पोलिसांनी साधारण 150च्या वरती पोलीस तैनात करण्यात आलेले. या ठिकाणी जाणारे सगळे रस्ते बंद करण्यात आलेले आहे. आपल्याला माहिती आहे राज्यभरामध्ये कोरोनाची पार्श्वभूमी वाढते, अशातच पुणे जिल्हा सुद्धा कमी नाही, पुणे जिल्ह्यात सुद्धा रुग्णांची संख्या वाढते आणि यामुळे ही सगळी खबरदारी घेण्यात आलेली आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदाच महाशिवरात्रीला पहिल्यांदाच मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. शासकीय पूजा आणि विधिवत सगळे कार्यक्रम झालेले आहेत, पण पहिल्यांदाच ही सगळी मंदिरं बंद आहेत. फक्त भीमाशंकरच नाही तर जिल्ह्यातली इतर मंदिरं सुद्धा पूर्णतः बंद आहेत. या ठिकाणी भाविक येत आहेत आणि बाहेरूनच दर्शन घेऊन जात आहेत. भीमाशंकरमधले जी काही छोटी मोठी दुकानं असतील किंवा इतर व्यावसायिक आहेत यांवरती खूप मोठा परिणाम या सगळ्या गोष्टींचा झालेला आहे. आणि एकूणच जर पाहिलं तर अशा पद्धतीने प्रथमच भीमाशंकरमधली ही यात्रा रद्द करण्यात आल्यामुळे भाविक एवढं प्रशासनाने विनंती करून सुद्धा या महामार्गाने येताना दिसत आहेत, भीमाशंकरकडे जाताना दिसत आहेत, पण पोलीस मध्येच त्यांना अडून पुन्हा माघारी पाठवतानाचं चित्र सुद्धा या परिसरामध्ये दिसतंय.
बिलकुल रायचंद, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. एकीकडे आपण बघतो तर राज्यात ठिकठिकाणी जी मंदिरं आहेत त्या मंदिरांमध्ये भाविक दरवर्षी गर्दी करत असतात, पण यंदाच्या वर्षी कोरोनामुळे नियम घालून दिले गेलेले आहेत. भाविकांना दर्शन थेट मंदिरात जाऊन घेता येणार नाहीये. आपण भीमाशंकरचा आढावा घेतला, मात्र Trimbakeshwar जे महत्त्वाचं असं स्थान आहे, तीर्थक्षेत्र आहे, देशभरात जसा महाशिवरात्रीचा उत्साह दिसतोच, राज्यात खास करून Trimbakeshwar मध्ये महाशिवरात्रीच्या निमित्तानं मोठा उत्साह असतो. दरवर्षी भाविक मोठ्या संख्येनं Trimbakeshwar च्या या मंदिरामध्ये दर्शनासाठी म्हणून येत असतात आणि यंदाच्या वर्षी कोरोनामुळे मोजक्या पुजाऱ्यांच्या उपस्थितीतच सोहळा पार पडलेला आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या या Trimbakeshwar मंदिरात खास लेझर लाईट्स लावण्यात आलेले आहेत. मंदिर परिसर उजळून निघालाय, मात्र कोरोनाचं सावट अजूनही असल्या कारणामुळे भाविकांना मंदिरात येण्यास मनाई करण्यात आलेली आहे. कोरोना काळात भक्तांना मंदिरात प्रवेश बंदी असणार आहे. गर्दी टाळली जावी या अनुषंगानं स्थानिक प्रशासनांनी हे निर्णय घेतले गेलेले आहेत. Trimbakeshwar संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी प्रशांत बाग आहेत सध्या. प्रशांत, कोरोनाचं सावट आहे आणि त्यामुळं महाशिवरात्रीचा जो उत्साह राज्यभरात देशभरात दिसतोय, भाविकांना मात्र मंदिरात जाऊन थेट प्रवेश मिळत नाहीये, त्यामुळे दर्शन घेता येत नाहीये. गेल्या वर्षीची परिस्थिती आणि यंदाच्या वर्षीची परिस्थिती यात खूप मोठा फरक दिसतोय. प्रशांत, काय सांगता येईल त्याबद्दल?
खरं आहे अजिंक्य तुझं की प्रचंड मोठी तफावत दिसून येते, कारण गेल्या वर्षी आपण आता ज्या गर्भगृहात आहोत आता याच ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी भाविकांची होती आणि याच ठिकाणी असलेल्या या गाभाऱ्याकडे जाऊन महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी म्हणून भाविकांची प्रचंड मोठी रांग सुद्धा या ठिकाणी होती. पण यंदा कोरोना पार्श्वभूमीवर सगळ्यांनाच प्रतिबंध करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आद्य ज्योतिर्लिंग म्हणून Trimbakeshwar च्या या महादेव मंदिराची खरं तर ओळख 10व्या शतकातला शिलाहार राजा झंज याने आपल्या देशातील आपल्या ज्या प्रमुख 10 नद्यांचं उगमस्थान आहे त्या ठिकाणी शिवालयाची स्थापना केली होती, तेव्हाचं हे मंदिर 10व्या शतकातलं पुरातन मंदिर.
1755 साली नानासाहेब पेशवे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
हां,
1786 पर्यंत हा जीर्णोद्धार सुरू होता. यंदाचा 235वा वर्ष आणि याच भगवान प्रभुदेवाच्या म्हणजे शंकराच्या दर्शनासाठी ब्रह्मा विष्णू महेश या तिघं एकाच ठिकाणी एक असलेलं हे मंदिर, ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी असलेलं हे मंदिर, सह्याद्रीच्या पूर्व कड्याकपारीच्या पायथ्याशी असलेलं हे मंदिर स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना मानला जातो. आणि यंदा मात्र महाशिवरात्रीला याच ठिकाणी भगवान शंकराच्या पिंडीचं दर्शन घेण्याची जी भाविकांची इच्छा होती ती मात्र पूर्ण होऊ शकली नाहीये. न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आपण ती सगळी जागा, ती सगळी स्थळ ही आपण दाखवत आहोत की या निमित्तानं तरी का होईना की भाविकांना आपल्या घरी बसल्या बसल्या या आद्य ज्योतिर्लिंगाचं दर्शन व्हावं. Trimbakeshwar म्हणजे एक पुरातन नगरी आणि याच ठिकाणी कुंभमेळा सुद्धा होत असतो. शैव 10 आखाडे आपल्या देशातले प्रमुख 14 आखाडे आहेत, त्यातले प्रमुख 10 आखाडे सुद्धा याच भूमीत असतात. या Trimbakeshwar भूमीचं आद्य ज्योतिर्लिंग Trimbakeshwar मंदिर यंदा गर्दीविना फक्त सुरक्षा रक्षक आणखी मंदिराचे जे पुजारी आहे यांच्या माध्यमातून सगळ्या पूजा व्यवस्थित होत आहे. अजिंक्य.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद, सविस्तर माहिती आपण दिलीत आणि थेट गाभाऱ्याचं जे दर्शन आहे ते न्यूज.